नरखेड शहरामध्ये बाहेरगावून येणाऱ्या विद्यार्थ्यांना नरखेडमध्ये काय काय असुविधा होतात, काय त्यांच्या समस्या आहे, आज आपण नरखेड बसस्टॉपवर आलेलो आहे. अ, चला चर्चा करूया विद्यार्थ्यांसोबत आणि त्यांच्या काय समस्या आहे हे जाणून घेऊया.
नमस्कार, मी मोहित विके तुम्हाला सांगतो, नरखेड स्टाईल ब्लॉग्समधून सांगते की काय नरखेड तालुक्यामध्ये कंपन्या नाही आहे वगैरे, सोयी नाही आहे, काही नाही आहे. नरखेड किती काटोल किती समोर चाललं गेलेलं आहे, पण नरखेड जिथे तिथेच आहे. तर मी सगळे जे मंत्रीगी उभे झालेले आहे त्यांना हे करतो की त्यांनी एक कंपनी बनवावी, कारण की काही मुलं असे रिकामी बसलेले आहे घरी, सगळं I T I वगैरे करून त्यांना नोकरी मिळत नाही आहे, काही नाही आहे. जसं की अगर आपल्याला नोकरी मिळाली तर आपण आपलं भविष्य उज्ज्वल बनवतो, पण अगर नोकरीच नाही मिळाली तर बेरोजगारी तर आहेच नाही ह्या नरखेडामध्ये. तर मग असा विषयी काय करायचं आपण हे बघितलं पाहिजे.
आणि तसं नरखेडमध्ये सुविधा म्हणून आम्हाला काहीच नाही वाटत, कारण की आम्ही जर क्रीडा संकुलन खोलतो म्हटलं, आम्हाला रनिंग ग्राउंड नाही दोनशे सॉरी हजार मीटरचं, किंवा एखादी कंपनी नाही, मोठं कॉलेज नाही, पॉलीचं कॉलेज नाही, इंजिनिअरिंगचं कॉलेज नाही. आम्हाला का बारावी करावं लागते इथे आणि मग बाहेरच पडून करा शिकावं लागते. तर म्हणून याच्यावर थोडंसं लक्ष द्यावं सरकारने, बस.
आम्ही बसस्टॉपवर दोन दोन तास बसून राहतो, पण बस येत नाही टायमावर. एखादी बस वाढली पाहिजे.
आपल्या नरखेड बसस्टॉपवर असे बी काही मार्ग आहे जिथं बस नाही चालत. जसं आपल्या मोदी दौडी मार्गावर आत- आतापर्यंत बस नाही चालत, तिथे मुलं लोकांना हात देऊन येते इकडे नरखेडले शिकायले. आणि कुठं बाहेर बी जायला पाहिजे तर तिकडे बस नाही आहे.
नरखेड इथं आरोग्याविषयी काहीच सुविधा नाही आहे. रुग्णालय इथं नरखेडमध्ये तो पण नाही बरा. इथं कोणी येऊन म्हणजे ॲक्सिडेंट झाला पट्टी करून देते, नागपूर पाठवते. इथं काहीच सोय नाही आहे.